नमस्कार. भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष मिलिंदभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, कार्डियाक ॲम्ब्युलन्सचे उद्घाटन तसेच अनाथालयातील मुलांना खेळांचे साहित्य वाटप करण्यात आले.
बहुजनांचे नेते, समाजसुधारक मिलिंदभाऊ देशमुख यांचा 50वा वाढदिवस यानिमित्त आम्ही सकाळी वृक्षारोपण, त्यानंतर रक्तदान शिबिर व एक नवीन ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आज रक्तदान शिबिर, आमचा मानस आहे की 100 ते 150 ब्लड बॅग हे आपण डोनेट करून एक समाजामध्ये एक चांगली एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. भाऊच्या वाढदिवसानिमित्त आणि विविध कार्यक्रम किंवा ज्या मिलिंदभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अनाथ आश्रमाला जेवण, त्यांना क्रिकेटचे साहित्य, खेळण्याचे साहित्य, क्रीडा साहित्य अनेक उपक्रम राबवले आहेत. सदरील रक्तदान शिबिराचे मी आयोजक या नात्याने मिलिंद भाऊचा एक छोटा भाऊ मी सर्वांना आव्हान करतो, सर्वांनी रक्तदान करून एखाद्या जीवनदान द्यावं. मिलिंद भाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये ते उद्याचे भावी आमदार आणि नक्कीच होतील अशी आशा बाळगतो आणि नांदेड उत्तर मतदारसंघातल्या सर्व मतदारांना विनंती करतो, सच्चा कार्यकर्त्यांना ह्यावेळेस एक संधी देऊन ते उपलब्ध करून द्यावी.
भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष तथा बूथ प्रमुख सांगवी प्रभाग क्रमांक 3. आज नांदेड उत्तरचे नेते माननीय मिलिंद भाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.